नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मोबाईलमधील अशा एका ऑफलाईन ॲपच्या संदर्भात माहिती घेणार आहोत ज्याचा उपयोग आपल्याला आपल्याकडे असलेली महत्त्वाची माहिती जतन करून ठेवण्यासाठी होत असतो. त्याला म्हणतात नोटपॅड. अँड्रॉइड मोबाईलमध्ये नोटपॅड हे ॲप असतंच. या ॲपचा वापर करून आपण महत्त्वाची माहिती जतन करून ठेवू शकतो. उदाहरणार्थ गणिताची काही सूत्र असतील किंवा इंग्रजीचे काही शब्द असतील, नाही का, किंवा काही महत्त्वाचे डॉक्युमेंट असतील अभ्यासाच्या संदर्भातले, ते या ॲपमध्ये आपण सेव्ह करून ठेवू शकतो आणि कधीही लागले त्यावेळेस ते आपण वापरू शकतो, पाहू शकतो किंवा इतरांना पाठवूही शकतो, नाही का. चला तर मग बघूया या ॲपविषयी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या फोनमध्ये हे ॲप दिसतं, हे त्याचं आयकॉन आहे. या आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे ॲप अशा प्रकारे ओपन होतं. या ठिकाणी बघा, मी माझ्या मोबाईलमध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी सेव्ह करून ठेवलेल्या आहेत. मला त्या शोधायच्या असतील तरी मी त्या शोधू पण शकतो, नाही का. आणि बघा अशा पद्धतीने समजा मला या ठिकाणी काहीतरी एखादी गोष्ट सेव्ह करायची आहे, तर ती सेव्ह करण्यासाठी मी काय करेल, हे जे प्लसचं बटन दिसतंय आपल्याला, या प्लसच्या बटनला क्लिक करेल. क्लिक केल्यानंतर मला जी गोष्ट सेव्ह करायची आहे तर ती गोष्ट मी कोणत्या नावाने सेव्ह करायला हवी हे मी या ठिकाणी लिहून ठेवील. समजा मला आता इंग्रजी शब्द असं सेव्ह करून ठेवायचं आहे, बरोबर. मग मी काय करेल, ते इंग्रजी शब्द इथं लिहील. उदाहरणार्थ आहे तर मला इंग्रजी शब्द संडे मंडे करू आपण, हां, Sunday Monday TUESDAY Tuesday, अशा प्रकारे मला हे शब्द सेव्ह करून ठेवायचे आहेत. मग हे केल्यानंतर आता मी वरती टायटल टाकलं काय म्हणून मी ते सेव्ह करायचं आहे, खाली टायटल टाकले, शब्द लिहिले ते. आणि सोपी गोष्ट आहे, या ठिकाणाहून मला जर इमेज त्याच्यामध्ये ॲड करायची असेल तर मी इथून इमेज पण ॲड करू शकतो. माझ्या गॅलरीमध्ये जाऊन मी ती इमेज, समजा आता मला एक साधी इमेज घ्यायची, एक इमेज घेतली मी, ती इमेज ॲड करायची. आता या ठिकाणी इमेज पण ॲड केली मी. त्यानंतर मला आणखी याच्यावर काही लिहायचं आहे तर मी इमेजचं डिस्क्रिप्शन पण या ठिकाणी लिहू शकतो. मॅप डन झालं, मॅप असं हे इमेजचं डिस्क्रिप्शन लिहिलं. आणखी मला जर काही माहिती लिहायची असेल नाही का, तर ती पण मी इकडे लिहू शकतो. तर इमेज मला काय करायची आहे, डिलीट पण करायची किंवा इमेजवर मला काहीतरी लिहायचं आहे, नकाशा, नकाशा, तर अशा प्रकारे मी ते करू शकतो. इथं पेन निवडून नाही का क्लिक केलं तर अशा प्रकारे मी हे सेव्ह करू शकतो. आणि सेव्ह झाल्यानंतर या ठिकाणी तुमचा ऑलरेडी सेव्ह झालेला आहे, परंतु मला हे डिलीट करून टाकायचं आहे. तर मग इथं मी त्या तीन टिंबवर क्लिक करून हे डिलीट पण करू शकतो, मूव्ह पण करू शकतो. हां, आता मला हे डिलीट करायचं आहे, इकडे लगेच डिलीटचं ऑप्शन येतं. अशा प्रकारे मी ते डिलीट करू शकतो. इकडे फोल्डर मी तयार करून ठेवू शकतो. या फोल्डरमध्ये मला पर्टिक्युलर गोष्टी त्या फोल्डरमध्ये टाकता येतील नाही का. इथं अननेम्ड फोल्डरला जर मी क्लिक केलं तर जे फोल्डरला मी नाव दिलेलं नाही ते फोल्डर या ठिकाणी दिसतात मला. कॉल नोट्स, कॉल नोट्स म्हणजे काय, ऑडिओ नोट्स मी जर इथं टाकलेले असतील म्हणजे व्हॉइसच्या संदर्भातले, व्हॉइसच्या फॉर्ममधले, तर ते इथं आपल्याला दिसतील. आणि ऑलला क्लिक केलं तर सर्व प्रकारच्या नोट्स दिसतील या ठिकाणी. अशा प्रकारे हे सेटिंगचं बटन आहे. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या नोट्स आपल्या या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकतो.